केडगाव येथील अनोळखी व्यक्तीच्या खुनाचा गुन्हा उघड, मयताची ओळख पटली, 3 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक. केडगाव इंडस्ट्रीयल एरियामधील नागछाप हिंग कंपनीच्या मोकळ्या जागेत अनोळखी पुरुष जखमी अवस्थेत बेशुद्ध पडलेला असून त्याच्या अंगावर जखमा आणि मारहाणीचे वळ होते. जखमीस वैद्यकीय औषधोपचार कामी सिव्हिल हॉस्पिटल अहिल्यानगर येथे पाठवले असता वैद्यकीय अधिकारी जखमीस मयत घोषित केल्याने कोतवाली पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. अकस्मात मृत्यूच्या तपासात वैद्यकीय अधिकारी यांनी दिलेल्या अभिप्रायावरून अनोळखी इसमास कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून कठीण आणि टणक हत्याराने जबर मारहाण करून जीवे ठार मारून मयताची ओळख पटू नये म्हणून पुरावे नष्ट केले. याबाबत कोतवाली पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याच्या घटना ठिकाणी भेट देऊन घटना ठिकाणच्या जवळील आणि केडगाव ते कायनेटिक चौक अहिल्यानगर मार्गावरील 20 ते 25 CCTV footage आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे संदेश संजय क्षेत्रे, अमन असीरमिया शेख आणि मंगेश कालीदत्त कांबळे असे आरोपी गुन्ह्याच्या तपासात निष्पन्न झाले. गोपनीय आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे केडगाव अहिल्यानगर परिसरात आरोपीचा शोध घेऊन संदेश संजय क्षेत्रे, अमन असीरमिया शेख आणि मंगेश कालीदत्त कांबळे अशांना ताब्यात घेण्यात आलं. आरोपी हे मोपेड गाडीवरून पुणे बस स्टँड अहिल्यानगर येथून आरोपी संदेश संजय क्षेत्रे हा ATM मध्ये पैसे काढण्यासाठी गेला असता ATMचा पिनकोड चुकीचा असल्याने पैसे निघाले नाहीत. मयतास लुटण्याच्या उद्देशाने आरोपितांनी मयतास लाकडी काठी आणि दगडानं जबर मारहाण करून त्यास जीवे ठार मारले होते.
केडगाव MIDC मध्ये 22 तारखेला सकाळीच एक अनोळखी व्यक्तीचा मृतदेह हा मारहाण केलेल्या अवस्थेमध्ये मिळून आलेला होता. सदर प्रकरणी अनोळखी व्यक्तींविरुद्ध खुनाचा गुन्हा कोतवाली पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आलेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपास संबंधी आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि त्यांच्या टीमने गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन उपलब्ध माहितीवरून अहिल्यानगर येथीलच संदेश संजय क्षेत्रे व त्याच्या 2 साथीदारांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांनी हा गुन्हा त्याला लुटण्याच्या उद्देशाने केल्याचं प्राथमिक माहिती दिलेली असून <clears throat> त्यांच्याकडे मिळून आलेल्या आधार कार्डावरून सदरचा इसम हा बऱ्हाणपूर मध्य प्रदेश इथला असल्याचं निष्पन्न झालेलं आहे.